Ram Ram, hello, नमस्कार, स्वागतम. मी आहे कुलकर्ण्यांची Kashmira and this is our Gupshup world. Dussehra नुकताच झाला, आता दिवाळी येते. पण तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का हो की दरवर्षी याच महिन्यामध्ये याच तिथीला आपण दिवाळी का साजरी करतो? तर त्याच्या अनेक गोष्टी आहेत आपल्या पुराणांमध्ये. त्यापैकी तुम्हा सगळ्यांना माहिती असलेली गोष्ट म्हणजे रामायणाची. त्रेतायुगात श्रीरामांना 14 वर्षांचा वनवास भोगावा लागला होता. मग तो वनवास भोगून रावणाचा वध करून जेव्हा राम, लक्ष्मण आणि सीता पुष्पक विमानातून अयोध्येला परत आले होते, हा तोच दिवस. तेव्हा अमावस्या होती, आकाशात चंद्र नव्हता, त्यामुळे सगळीकडे अंधार पसरलेला होता. मग त्यांच्या स्वागतासाठी सगळ्यांनी मातीचे दिवे लावले. म्हणून तेव्हापासून हा दिवस साजरा करण्यासाठी मातीच्या दिव्यांनी आपलं सगळं घर आणि परिसर उजळून टाकतो. यानंतर आणखीन एक गोष्ट पुराणांमध्ये खूप प्रचलित आहे, ती म्हणजे महाभारतातली. द्वापार युगामध्ये आपलं महाकाव्य म्हणजेच महाभारत घडलं आणि त्यामध्ये हस्तिनापूरचा राजा पंडू याचे 5 पुत्र होते, म्हणजे 5 पांडव. हे फाशांचा खेळ खेळत असताना पराभूत झाले आणि त्याची शिक्षा म्हणून 12 वर्षांचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास भोगावा लागला. आणि तब्बल 13 वर्षानंतर हे 5 पांडव याच तिथीला याच दिवशी आपल्या घरी हस्तिनापूरमध्ये परत आले होते. याची आठवण म्हणून सुद्धा आपण दिवाळी साजरी करतो. यानंतर आणखीन एक गोष्ट आहे जी खूप प्रचलित आहे, ती म्हणजे श्रीकृष्णाचा नरकासुरावर विजय. नरकासूर हा भूमिमातेचा पुत्र आहे. त्याने ब्रह्मदेवाचे खूप ध्यान केले आणि त्याचे वरदान म्हणून ब्रह्मदेवाने आशीर्वाद दिला, त्यामुळे त्याला कुणीही मारू शकत नाही ही गोष्ट त्याला मिळाली. हळूहळू या गोष्टीचा त्याला अहंकार झाला आणि त्याने सगळ्यांना त्रास द्यायला सुरुवात केली. मग त्यानंतर सगळ्यांना काळजी वाटली की आता पृथ्वीचं, या जगाचं, ब्रह्मांडाचं पुढे काय होणार. पण नरकासुराला हे माहित नव्हतं की त्या वरदानामध्ये एक गोष्ट होती, ती म्हणजे त्याची आई त्याला मारू शकते. त्यानंतर मग देवी मातेने श्रीकृष्णाची बायको सत्यभामा म्हणून जन्म घेतला आणि मग त्यांनी नरकासुरावर प्राणघातक हल्ला केला. तेव्हा श्रीकृष्णाने नरकासुरावर विजय मिळवला. याच गोष्टीची आठवण म्हणून दर नरक चतुर्दशी दिवशी आपण कारीट आपल्या पायाखाली म्हणजे आपल्या अंगठ्याखाली अशी चिरडून मारतो त्याला. तर ही गोष्ट आपल्याला नरक चतुर्दशीची आठवण करून देते. आता दिवाळीला आपण लक्ष्मीपूजन का करतो बरं? अमावस्या असूनही पूजा करतो, तर त्याबद्दल पण एक गोष्ट आहे.
दुर्वासा ऋषींनी देवाला श्राप दिलेला होता, त्यामुळे देवाला श्री लक्ष्मीपासून विरह सहन करावा लागला होता. तेव्हा लक्ष्मी माता दूध सागरामध्ये विलीन झालेली होती. मग आता काय करावं, लक्ष्मी मातेला पुन्हा पृथ्वीवरती कसं आणावं हा प्रश्न निर्माण झाला. हा सगळा विचार करत असताना देवाला समुद्र मंथनाची कल्पना सुचली. मग अनेक वर्ष देव आणि राक्षस या दोघांनी मिळून समुद्र मंथन केलं. मग बरोबर अश्विन कृष्ण अमावस्येला श्री लक्ष्मी माता पृथ्वीवर पुन्हा एकदा अवतरली. आणि आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, लक्ष्मी माता धनधान्य, समृद्धी, ऐश्वर्य प्रदान करणारी देवता आहे. तेच धनधान्य, समृद्धी, ऐश्वर्य आपल्या घरामध्ये पण असावं म्हणून त्या दिवशी या गोष्टीची आठवण म्हणून आपण माता लक्ष्मीचं पूजन करतो. तुम्हाला माहितीये का कलकत्त्याला दिवाळी कशी साजरी करतात? तर यामागे सुद्धा एक गोष्ट आहे. असं म्हणतात की चंड आणि मुंड नावाचे राक्षस होते आणि ते खूप अत्याचार करायचे सगळ्यांवर. त्यामुळे त्यांचा संहार करण्यासाठी देवी पार्वतीने श्री महाकालीचं रूप घेतलं आणि महाकालीच्या रूपाने चंड आणि मुंड या राक्षसांचा वध केला. पण त्यानंतर सुद्धा महाकालीचा क्रोध शांतच होत नव्हता. मग सगळ्यांना खूप काळजी वाटायला लागली की सृष्टीचा विनाश होतोय की काय, आणि आपली सृष्टी वाचवण्यासाठी आपले लाडके शंकर देवीच्या पायापाशी जाऊन झोपले. त्यानंतर महाकालीचा राग शांत झाला. म्हणून महाकालीचं शांतता स्वरूप असलेलं हे रूप म्हणून तिकडे श्यामा पूजन केलं जातं आणि अशीच दिवाळी साजरी केली जाते. अमावस्या झाल्यानंतर येते कार्तिक शुद्ध प्रतिपदा, म्हणजेच कार्तिक महिन्याचा पहिला दिवस. या दिवसाचं काय बरं वैशिष्ट्य असेल? या दिवशी गोवर्धन पूजा होते. त्यामागे पण एक गोष्ट आहे. त्रेतायुगामध्येच महाबळी नावाचा खूप मोठा शक्तिशाली असा राजा होता. त्यालाही अहंकार होताच आणि त्याचा अहंकार वाढत गेला. त्यामुळे सगळ्या देवांनी श्री विष्णूला प्रार्थना केली की आपल्याला त्याचा अहंकार कमी केला पाहिजे. म्हणूनच श्री विष्णूंनी त्यांच्या 10 पैकी 5वा अवतार म्हणजेच वामन अवतार घेतला. वामन अवतार म्हणजे अगदी छोटासा बटुक ब्राह्मण असा होता आणि तो जिथे या राजाचे यज्ञ वगैरे सुरू होते त्या स्थानी आला. तिथे आल्यानंतर त्यांनी राजाकडे फक्त 3 पावलं जागा मागितली. त्याच्यावर सगळेजण खूप हसले आणि म्हणाले की एवढ्या मोठ्या बलाढ्य राजासाठी 3 पावलं जागा म्हणजे काही फार मोठी गोष्ट नाहीये.
मग महाबळी राजाने सुद्धा ठीक आहे, देऊन टाकू असं म्हणून ती अट मान्य केली. त्यानंतर आपले वामन अवतारात असलेले श्री विष्णू अगदी एका मिनिटात विशालकाय अशा मूर्तीत प्रगटले आणि त्यांनी एका पावलामध्ये संपूर्ण पृथ्वी व्यापली आणि दुसऱ्या पावलामध्ये संपूर्ण आकाश व्यापलं. तिसरा पाय ठेवायला जागाच नव्हती. आणि मग अशा वेळी आपली चूक लक्षात येऊन महाबळी राजा अगदी नम्रपणे त्यांच्या समोर बसले आणि म्हणाले की तिसरं पाऊल तुम्ही माझ्या डोक्यावर ठेवा. मग वामन रूपात असलेले श्री विष्णू यांनी आपलं तिसरं पाऊल महाबळीच्या डोक्यावर ठेवलं आणि त्यांना पाताळामध्ये घेऊन गेले. पण त्यांना त्यांची चूक लक्षात आल्यामुळे त्यांनी त्याला वरदान दिलं की इथेही तू आनंदात राहशील आणि वर्षातून एकदा आपल्या लाडक्या प्रजेला भेटायला यायला तुला मिळू शकेल. आणि तोच दिवस म्हणजे कार्तिक शुद्ध प्रतिपदा, यालाच आपण बली प्रतिपदा असेही म्हणतो. आणि बरं का, 3.5 मुहूर्तांपैकी हा अर्धा मुहूर्त आहे. तर मित्रांनो, ह्या अशा वेगवेगळ्या गोष्टी आपल्या पुराणांमध्ये घडलेल्या आहे वेगवेगळ्या युगांमध्ये, पण याच तिथीला याच महिन्यात, म्हणून या महिन्याचं आणि या तिथीचं महत्व खूप वाढतं. आणि या सगळ्या गोष्टींची आठवण म्हणून आपण त्या त्या दिवशी वेगवेगळ्या प्रकारे हे सण साजरे करतो आणि आपली संस्कृती जपतो. यावर्षी सुद्धा आपण आपली संस्कृती जपूया. सगळ्यांनी एकत्रित येऊन आनंदाने, सुखा समाधानाने दीपावली साजरी करूया. तर मित्रांनो, या होत्या आपल्या पुराणांमध्ये घडलेल्या दिवाळी संदर्भाच्या काही वेगळ्या वेगळ्या गोष्टी. तर त्या तुम्हाला कशा वाटल्या हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच काही प्रश्न जर तुमच्या मनात असतील किंवा कुठल्या गोष्टीबद्दल तुम्हाला काही माहिती जाणून घ्यायची असेल तर ते सुद्धा तुम्ही मला कळवा. मी त्याची उत्तरं द्यायचा नक्कीच प्रयत्न करेन. तर लवकरच आपण पुन्हा भेटूया एक नवीन गोष्ट आणि एक नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, तिथे ते बेल आयकॉनचं जे बटन आहे ना ते सुद्धा दाबा, म्हणजे पुढची जी काही माहिती येईल ना ती पटकन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लवकरच भेटू, तोपर्यंत thank you.